हाय, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि आज भोगी आहे, तर माझी पहिली तर देवपूजा चालू आहे आणि चहा पण ठेवला का तर सागरला श्रीला चहा पाहिजे सकाळ सकाळ आणि मलाही पाहिजे, पण मी देवपूजा झाल्याशिवाय म्हटलं आधी नको प्यायला. तर चला आधी देवपूजा पटकन आवरते, चहा ठेवला तोपर्यंत उकळी होईल. आणि आमच्या घरात दोन बिल्ले आल्या, तर गावाने येताना घेऊन आले मी. लय मेव मेव करते त्या. दोन आहेत, एक सोडून एक जरा बडीच बिल्ली, एक लय छोटी आहे. आ थांब बिल्ले दाखवते मी सगळ्यांना. दोन बिल्ले आहेत आमच्या. बिल्ली, छोटी बिल्ली उठ, दूध प्यायला. आणू का वाटीमध्ये देऊ का?
श्रीषा कशी करते करते बघ, श्रीषा कशी करते. म्याव.
बडी बिल्ली, छोटी बिल्ली. चला मस्ती बंद करा, पटकन आवरा, उशीर होतोय, सामान आणाय जायचंय.
आम्ही झोपलोय ना.
आज सुट्टी तर लय नखरे आफाटच. उठा, 10 वाजलेत, 10 वाजता उठतात. बघितले नखरे ह्यांचे, ते चालूच राहणार आहे. तर मी पटकन आवरून घेते माझंच. घरातली पटपट कामं आवरली आणि त्यानंतर म्हणलं भोगीचं सामान पण घ्यायला जायचं आहे का तर काहीच आणलं नव्हतं. एक दिवस आधीच दरवेळेस असतं, पण ह्यावेळेस लेट झाला. ज्या दिवशी आहे त्या दिवशी जायचं का तर हे नव्हते घरी आणि कोणासोबत जाणार, त्यामुळं राहून गेलं. त्यानंतर म्हणलं माझं आवरलं, ह्या दोघांचं पण आवरलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. तर मी मिक्स भाजी वगैरे घेतली आणि श्री आणि मी स्टेशनरीत गेलो. माझ्या दोघीसाठी हिरव्या, म्हणजे माझ्यासाठी हिरव्या बांगड्या तिच्यासाठी घेतल्या. आणि त्यानंतर त्यासमोरच होतं हे आपलं खण विकायला, तर खण घेतले, हळदी कुंकू वगैरे लावलं. असं आमच्या इकडे घेतात का हळदी कुंकू वगैरे लावून. मग वाण पण घेतला आणि म्हटलं चला आता घरी जाऊ. घरी गेल्यानंतर म्हटलं स्वयंपाक पटकन आवरून सागरला पण जायचं. मग ह्या दोघांना लावलं कामाला, ताई पण आल्या होत्या.
हा.
लय छान आहे मंदिर, लय छान आहे. माझं नाही असं, माझं लय ही या बारीक आहे.
आज जरा सगळ्या कामांना घाईच होत होती का तर सगळ्या वस्तू एक दिवस आधी नाही आणल्या ना, असं असतं टाईम वेळेला आणल्यानंतर खूप लेट झाला होता. पटपट भाकरी करून घेतल्या, बाजरीच्या भाकरी केल्या, त्याच्यावर असे छान असे तीळ टाकले. आणि भोगीच्या दिवशी आमच्याकडे असंच बनवतात. माझं बऱ्यापैकी म्हणणं आहे सगळीकडेच बनवत असतील, पण माहीत नाही मला. तुमच्याकडे काही वेगळं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर त्यासोबत माझी भाजीची पण तयारी चालू होती का तर म्हटलं ताईला, म्हटलं तुम्ही भाजी टाका पण सगळी तयारी मी करून देते. ताई म्हटलं तुझ्या वस्तू मला लवकर सापडत नाहीत. बरं ठीक आहे म्हणलं त्या. आणि त्या आल्या होत्या पार्लरसाठी, त्यांना आम्ही कामाला लावलं होतं का तर लेट झाला होता आणि त्यातनं तवा गरम होता आणि त्यात मी त्यावर तीळ टाकले भाजण्यासाठी. मग तर सगळे तीळच उडायला लागले. म्हटलं काय यार, एक काम नीट होत नाही आहे. त्यात कार्टूनची मस्ती, फक्त सपोर्ट पाहिजे ना. आज काय लय मस्ती चालू होते. आत्तू आली होती, बाबा घरी होते. मग त्यात सागर म्हणले आज ना तिला असं पण लेट झाला, तिला भाकरी नेहन बनवायचे, तर तू जेवून इथंच जा म्हणले ताईला आणि तू भाजी बनव. मग ताई म्हणल्या हां ठीक आहे, मी भाजी बनवते आज. तर आज बनवणार होत्या ताई भाजी आणि ती ही मिक्स भाजी भोगीची.
तर तीळ भाजले, त्यानंतर ताईने काढून घेतले. ताईला म्हटलं पटकन काढा, हाय तेवढे बी उडून जातील, नाही तर आता दुसरे भाजावे लागतील मला. तर ताई नाही म्हटलं. तर आम्ही थोड्या गप्पा गोष्टी मारल्या आणि ताई म्हणल्या, अगं तुझ्या वस्तू सापडतच नाहीत मला. म्हटलं थांबा, मी सगळ्या वस्तू तुम्हाला देते, पटपट भाजी बनवा तुम्ही, का तर त्यांना जायला लेट होईल. आणि मी नाही का भाजी दरवेळेस सगळ्यांना विचारूनच करते कशी करायची काय. तर ताईंना सगळं सामान सापडत नव्हतं. आधी कोथिंबीर शोधायला गेल्या फ्रीजमध्ये, तर मी नीट करून ठेवली नव्हती. मग त्यावरनं मला म्हटलं, अगं अशी कशी ठेवली तू, नीट करून ठेवत नाही काय नाही. म्हणलं नाही ठेवली यार, आराम म्हणजे लक्षातच आलं नाही माझ्या, कोथिंबीर मी यूजच केली नाही. त्यात म्हणलं नाही का, ताई म्हणलं साडी तुझी तयार झाली का नाही संक्रांतीची? म्हटलं नाही आहो, का तर न ती का तर खूप साऱ्या शिलाईसाठी साड्या येतात ब्लाऊजचं वगैरे, तर ती मग संक्रांतीच्या दिवशी देते म्हटलं. तर ठीक आहे चला म्हटलं, त्या दिवशी जाऊन आणा. का तर असं पण ताई म्हणलं 3च्या नंतर आपल्याला ओसायचं आहे. म्हणलं ठीक आहे चला, उद्याची अजून तयारी बाकी आहे म्हटलं माझी. त्या म्हणलं माझी पण बाकी आहे. त्यांना पटकन आवरून जायचं होतं. म्हटलं पटकन आम्ही सगळे जेवण करतो आणि त्यानंतर जातो. त्यात मला एक आवाज आला बॉटल पडल्यासारखा, पण कार्टून. इतका राग आला होता, पण काय करणार. तिनं काय केलं, आज आम्ही जेव्हा स्टेशनरीमध्ये गेलतो तिथंही एक बॉटल फोडली नेल पेंटची, आणि घरी आल्यानंतर पण एक चुकून पडली, चुकून पडली का मुद्दाम फोडला तिने तेच समजलं नाही. आणि एवढ्या महागाच्या नेल पेंट आणल्या होत्या, दोघींनी सेम कलर आणले होते. म्हटलं पहिल्यांदा तिथं फुटल्यानंतर वाटलं जाऊ दे ताईकडं आहे मी तो लावून, पण घरी आल्यानंतर पण तिनं तोच कलर फोडला. पण काय करणार, जाता लहान आहे त्यामुळं काय म्हणू शकत नाही. पटपट जास्त अशा भाकरी केल्या. किचनवर खूप सारा पसारा आहे, त्याच्याकडे काय कोणी लक्ष देऊ नका, का तर <laughs> स्वयंपाक करताना पसारा होतोच. तर नेल पेंट वगैरे इतकं सांडवलं होतं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असला राग आला होता मला की मापच नाही. पण काय करणार, ठीक आहे ना, असं मनाला समजावं लागतं.
छान झाली, छान झाली.
शेंगाट घे ना.
मी नाही केली, ताईने केली.
तरी म्हणलं छान कसं काय झाली.
हा ना? असं आहे का? खावा खा.
मग काय.
आणि उद्या ताईपाशीच जायचं खायला.
हा.
ताईपाशीच जायचं जेवायला.
जातो की काय, जवळच आहे.
हा, जा जा.
2 मिनिट लागतात घरी जायला तिच्या. हा.
पळत पळत जा.
पळत पळत काय, चलत चलत जातो. भूक लागेल घरी जाऊस तर.
खाल्ल्याला जिरण
एक्सरसाइज बी म्हणजे इथं आल्यावर परत बसते ना मी, परत मागायला लागेल.
हा. लाव लाव. आता भाजीची तरी बघूनच वाटते भाजी छान झाली. आता बघू खाऊन आहे ना.
तरी घेतलीच नाही.
कोणी मी तरी घेतो ना, थांब ना.
हम्म.
चिंच टाकली ना?
हा.
चिंच ह्याच्यात होत होती ना.
चिंच सापडा ना बाबा मला तर.
हे काय ह्याच्यात?
तसं टाकले का नाही काय माहिती.
मग ह्याच्यातच होती मी.
पण वगैरे झालं, त्यानंतर ताई घरी गेल्या. त्यांना मेहंदी वगैरे दोन हातांना काढले, त्यामुळं मी शूट केलं नाही, माझं राहून गेलं शूट करायचं. आणि मी जेव्हा सामान आणायला गेले होते ना, म्हणजे भोगीचं वगैरे, तेव्हाच मी थोडंसं नेल पेंट वगैरे सगळं घेऊन आले होते. पण त्यातल्या दोन नेल पेंट श्रीने फोडल्या, फक्त ही राहिली. बट ही एवढीच छान दिसेना म्हणून मी अशी अशी करून काढून टाकली. बट ठीक आहे, उद्या बघू कसा लुक काय, काहीच ठरवलेलं नाही आहे. बट वाटतंय थोडाफार मेकअप करावा. <laughs> बघू, टाईम भेटला तर करेल, नाही तर घरीच साधं सिम्पल मी ओवसेल. का तर गावाकडं वगैरे तर नाहीच जर वेळ जाणं होत नाही, राहून जातं. तर ठीक आहे, आता मस्ती चालू आहे कार्टूनची. आता दादा आणि आत्तू गावाला गेलेत. आणि हे हा थोडं आम्ही स्टिकर वगैरे लावले, ते खूप छान वाटतंय. बट तुम्हाला कसं वाटतंय माहीत नाही, तर कमेंट करून नक्की सांगा की कसं वाटतंय. आणि हे कार्टूनची मस्ती काय चालूच राहते. आणि आत्ता भांडे पडलेत, खूप भांडे पडलेत. का आता जेवण वगैरे झाल्यानंतर मी काहीच काम केलं नाही, का तर ताईला मेहंदी काढायची होती, त्यांची मेहंदी काढून झाली आणि त्यानंतर त्या आत्ता घरी गेल्या. दादा वगैरे पण इकडे चालतात स्कूलवरनं. आणि आत्ता गेल्यानंतर म्हटलं चला आता मी व्हिडिओला स्टार्ट करते, <laughs> का तर सगळे असल्यानंतर राहून जातं, सगळ्या गप्पा वगैरे तर चालू राहतात. आणि खूप मेहंदी काढायची होती, दोन्ही हातांना पाठीमागून पुढून काढली त्या. आणि लई मोठी नाही काढली, बट म्हणजे नाही का असे आरेबीन काढली, पण खूप टाईम गेला, मला राहून गेली. आणि अशा अशा बांगड्या घातल्यात मी आज हिरव्या. उद्या म्हटलं दुसऱ्या घालता येईल म्हणून आजच ह्या घातल्या. तर चला किचनमधलं पटकन आवरून घेते, का तो खूप पसारा पडलाय. आणि जरा लेट झाल्यानंतर मला मेहंदी काढायची इच्छा राहणार नाही. एका हाताला काढली तर काढेल, बघू. चला, भांडे वगैरे आवडले आणि म्हटलं आता जेवायला बसावं, का तर सकाळची स्वयंपाकाची तयारी पण करायची, कोथिंबीर वगैरे नीट करायची, लसूण नीट करून ठेवायचं आहे. आणि उद्या आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, त्याच्यामुळं पटकन आता जेवण करते आणि पटकन लसूण वगैरे नीट करून, कोथिंबीर नीट करून सगळ्या व्यवस्थित गोष्टी एका जागी ठेवून देते आणि कार्टूनला पण खायला घालते. चल श्री. ड्रॉइंग आणि माझं चाललं इकडं लसूण वगैरे सोलून ठेवते, का तर सकाळची स्वयंपाकाची मी जर लवकर तयारी केली तर माझं लवकर आवरेल, त्यानंतर स्वतःच आवरायचं, ओसायला जायचं. बट उद्याचा काही प्लॅन नाही आहे. बट ठीक आहे, चला. साडी पण, हां आधी महत्त्वाचं म्हणजे साडी पण रेडी होऊन आली नाही आहे माझी. बघू आता रेडी झाली, बट कुणी आणायला नाही आहे आणि सागर पण अजून आले नाही. तर ते आल्यानंतर सकाळी मी लवकर घेऊन येईल, तोपर्यंत स्वयंपाक वगैरे पण होईल. आणि ह्या कार्टूनने आज पायांवर वगैरे बघितलं नेल पेंट, दोन नेल पेंट बॉटल फोडले हिनं आज. श्री, का गं फोडल्या?
माझे पडले हाताने.
फिसलून कसे पडले ग? तू लक्ष नव्हतं का दिलं?
हा, इथे बघत होती मी.
लक्ष कुठे बघत होती?
आवाज देत होती तुला.
मला आवाज देत होती आणि पडली का?
हा.
काय ग श्रीषा, असं करतात का ग? का केलं तू असं, सांग ना. मम्माच्या
मम्मा बोलत यावला.
हा हातात नाही घ्यायची काचेची वस्तू, पडती.
मी नाही घेतली आता.
मग आता परत करायचं नाही येड्यासारखं.
हे दात कलर लागते का?
ना.
कोणते कलर लागते हे दात?
ग्रीन.
कोणते कलर लागते हे दात? हे दात.
हे नाहीये, ते बटन आलं नाहीये. चला कंप्लीट करा हे.
कंप्लीट करतो.
ओके.
होमवर्क कंप्लीट करा हे बाला.
ओके, हो, कलरचं ते कंप्लीट कर. ते तिकडलं तिनं केलं कंप्लीट, बट इकडलं राहिले. चला, कार्टूनचं ते चालू आहे. मी एवढं म्हणजे हे करून घेते कंप्लीट मी पण <laughs> श्रीमुळं सगळं.
काय
हे मी लसूण सोलायचं कंप्लीट करते आणि आपण काय करू?
थांब, तू हे कर ना कलर. हे पत्ते कलर कर.
हो बरं, ओके, मी करते.
मी तुला कलर देते, मी खाली कलर करते, तू पत्तेला कलर दे.
ओके.
ओके दे.
पत्त्याला कलर आहे का? ओके. तूच कर ना ग श्रीषा, तुला छान येते.
तू कलर येत नाही हे बा, तुला येत ना?
हो ना, तू शिकवलंय.
मी तुला शिकवलं. कर ना, इथं बी इथं बी इथं बी. हा कर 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 कर.
तुझे कामं मला का सांगते ग?
अरे हे दुसरं कलर होतं. आले यार, हे कलर होतं, हे कलर, हे पत्तीचा कलर, हे तो होत.
नाही नाही, ते फेंटवाला आहे, बट आपल्याकडे ते ना डार्कवाला आहे. जाऊ दे, असू दे.
कलर हे कोणतं कलर आहे? हाय ममता नाही डाली.
झाली का तुझी? हा, मग ह्याच्यावरती चढून ते ठेवून दे. ते ना डब्बा तिने तिथेच ठेवला का, तर तिच्या हातच जात नाहीत. अरे बापरे. हां चला बंद करा. आणि तुझ्या हातातली चप्पल दाखव सगळ्यांना. चल, आता मी कपाटामध्ये ठेवून दिलं तर खूप साऱ्या चप्पल आहेत. यूज का वरती नको, खालीच दाखव ना, छान दिसेल. बेटू काय घालते पायामध्ये? जमेल का तुला?
हा.
मी घालून देऊ का?
नको.
पक्का?
पक्का.
त्या पायामधली आहे श्रीषा ती.
ते पायामधली यादत बी नाही.
हो. <laughs> खूप बोलते. इकडे वरती चल.
हे डाली.
दाखव साईडला हो ना, सगळ्यांना बघू दे ना. तिकडे दूर जा.
हा.
एकच घातली आणि दुसरी वाली कोण घालणार?
ही आमच्या श्रीषाची चप्पल आहे. तिच्या काकांनी बाळूमामाला गेल्यानंतर आदमापूरला आणली होती. खूप छान आहे. हा ना श्रीषा, तुला आवडते का ग? खरंच का? खूप आवडते. दाखव, छान आहे का ग? खूप छान आहे ना?
आणि हे बात कुठे गेली?
मी दोघींनी छान अशी मेहंदी काढली आणि खूप लेट झाले, आता मला झोपायचे. Bye bye, good night.
बाबा, गुड नाईट.